म्हणजे प्रदेशाध्यक्ष माता गाजारी महाराष्ट्र यांच्या हस्ते दा चव्हाण दाम्पत्याचा तसेच डॉक्टर साठे यांचा सत्कार करण्यात येत आहे आमचे okay. ओके okay. ओके आज खर तर आनंदाचा दिवस आहे आणि आम्हाला दुसऱ्या बाजूनं दुःख वाटतंय आज हे अण्णाभाऊ साठेंचं सा कुटुंब आज हे ते उपाश आहे त्यांच्याकडं सरकारनं दुर्लक्ष केलेलं आहे काल आम्ही वाटेगावमध्ये शोध आणण्यासाठी गेलो होतो त्यांच्या कुटुंबाशी संवाद साधला मात्र ते कुटुंब आजही आहे त्याचं आम्हाला दुःख वाटतं आहे आम्ही एका बाजूला जयंती साधली विश्वास करतो आहे मात्र दुसऱ्या बाजूला अण्णाभाऊचं कुटुंब दुःख आहे त्याचा मला फार तास दुःख झालेला आहे आणि याचा आज या ठिकाणी मी जयंतीच्या निमित्तानं सांगेन ज्याचा आमचा उद्देश असा होता की अण्णाभाऊंना मोठं तर भारत मात्र वर्षाची ही थी या ठिकाणी सरकार मात्र पूर्ण करत नाही आमदार खासदारांना आम्ही सर्वांना त्याचा प्रस्ताव दिला होता की अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला पाहिजे मात्र जाणून बसून त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि याच्यासाठी एका एक महिन्यात आम्ही विधानभवनावरही दि नेणार आहोत एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादा पवार यांना समक्ष भेटून अण्णाभाऊच्या कुटुंबाचं दुःख आणि अण्णाभाऊंना भारतरत्न मिळावा यासाठी आम्ही भेटून त्यांना आमच्या दुःख वेदना सांगणार आहोत आणि या ठिकाणी मी खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंच्या कुटुंबाला बरोबर घेऊन आम्ही विधानभवनावर जाणार आहोत प्रसंगी जर का अण्णाभाऊंना भारतरत्न दिला नाही अण्णाभाऊंच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं तर मात्र आमदार खासदारांना वाटेगाव बंदी करणार या ठिकाणी मी घोषणा करतो लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा आज एकशे चारवी जयंती साजरी करत असताना अत्यंत म्हणजे आनंदाचा दिवस असताना आज शंभर वर्ष चार वर्ष झाली तरीही अण्णाभाऊ पहिले वंचित होते आजही त्यांचं कुटुंब वंचित आहे ही फार खेद भेदजनक बाब आहे सरकारचं दुर्लक्ष आहे गेले पाच वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळेस उमेद उमेश चव्हाण यांनी प्रस्ताव दिला होता यावरती आम्ही लक्ष घालून अण्णाभाऊंना भारत आ, हे वचन दिलं होतं की आज आजपर्यंत त्यांना पूर्ण करता आलं नाही तर या एका महिनाभरात आम्ही अन्नभावांसाठी कुटुंबांना सोबत घेऊन विधानभवनावर धडक काढणार आहोत आणि विधान जे इलेक्शन होईल यापूर्वी जर झालं नाही तर आम्ही गावबंदी आमदार खासदार आणि जे नेते मंडळी दरवर्षी अठरा जुलैला आणि एक ऑगस्टला येतात त्यांना आम्ही बंदी करणार आहोत جلوسو جیسو مبارک ہوو سارو مبارک ہوو جیسو مبارک ہوو سارو مبارک ہوو جیسو